नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे शीतल खंदारे. तर माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ब्लाऊजला प्रॉपर फिनिशिंग देणे. आपण लेस वगैरे ब्लाऊजला लावली किंवा लेस लावून जर ब्लाऊज बॅकनेक म्हणजे पाठीमागचा भाग बनवला तर तसं पण तो सुंदर दिसतो. पण ज्यावेळेस ब्लाऊजला लेस नसते, कॅनव्हास नसतो, त्यावेळेस व्यवस्थित आकार देणे आणि व्यवस्थित फिनिशिंग ब्लाऊजला देणे. तुम्ही पाहू शकता ब्लाऊजला किती छान आणि सुंदर फिनिशिंग आहे. याला आपण वरच्या साईडला दाब टिपसुद्धा मारलेली नाही आहे, एकदम छान असे फिनिशिंग आहे. आणि ज्यावेळेस ब ब्लाऊजला लेस आपण लावत नसतो त्यावेळेस काय होतं, आपण जर वेगळ्या गोल्डन कलरच्या नॉट लावल्या किंवा म्हणजे नाडे लावली तर ती अशी सुंदर नाही वाटत आहे, म्हणजे वेगळेच वाटते, जास्त ओव्हर वाटते. त्याच्यामुळं आपण ह्या ब्लाऊजच्याच रेडीमेड नाडीसारख्या आपण एकदम नाजूक आणि सुंदर अशा नॉट बनवल्या आहेत. तर आपण आता व्हिडिओ चालू करूया. त्याच अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मग आपण व्हिडिओला चालू करूया. तर हे पहा, मी नाडीसाठी कपडा कट करून घेतलेला आहे. किमान दोन दीड इंच तरी आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे, सरळ असेल तरी चालेल. आणि व्यवस्थित त्याला टिप मारून घ्यायची आहे. टिप आपल्याला किती मारायची आहे तुम्ही पाहू शकता. आपला जो एक साईडचा दाब आहे तो दाब आहे तेवढाच आपल्याला कपडा साईडला सोडून त्याला टिप मारायची आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तर आपण नाडी तयार करून म्हणजे सॉरी टिप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, चार पदरी दोरा, सुई थोडीशी मोठी सुई असेल तर ठीक आहे, सुईत वळून घ्यायचं आहे आणि आपल्याला साईडनी एका साईडनी जास्त दोन तीन टाके मारून व्यवस्थित सुई घेऊन आपल्याला उलटी सुई काढायची आहे त्या नाडीमधून, जे मी व्हिडिओमध्ये आहे तसंच प्रकारे उलटी सुई नाडीमध्ये टाकून आपल्याला काढायची आहे आणि व्यवस्थित हातवारे करत नाडीतून बाहेर सुई काढून घ्यायची आहे. म्हणजेच काय, नाडीमध्ये म्हणजेच जे आपला कपडा आहे त्याच्यात सुई कुठेही अडकायला नको, मग उलटी नाडी निघणार नाही. आणि सुई टाकल्यावर बोटाच्या साहाय्याने जसं मी काढते आहे, मग बोटं चाळून चाळून आपल्याला काय करायचं आहे, नाडी उलटी काढून घ्यायची आहे. ही नाडी तयार करण्याची खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही जर डिझाईनचं ब्लाऊज बनवलं तर अशीच जशी रा नाडी आता रेडीमेड आहे आपण तशीच तुम्ही नाडी बसवू शकता. पण ज्या वेळेस तुम्ही ब्लाऊजला लेस वगैरे लावत नाही त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, नाडी अशा प्रकारे छोटीशी नाडी करून घ्यायची आहे. तर मी काय केलं तुम्ही पहा, नाडी उलटी करून घेतली आहे सव्वाशे आणि त्याला फोल्ड केला आहे बोटाच्या साहाय्याने आणि फोल्ड करून त्याच्यावर थोडीशी दमानी शिलाई टाकून घ्यायची आहे. मशीन जास्त पळवू नका, कारण का मशीन जास्त पळवली तर तुमचा धागा तुटू शकतो.
तर आपल्याला थोडीशी मशीनची स्पीड कमी करून हाताच्या सहाय्याने नाडी ओढून आपल्याला तिला मस्त फिरवत फिरवत फ्रिल करून आपल्याला त्याच्यावर एक शिलाई लावून घ्यायची आहे. तुम्ही वाटेल तर आणखीन एखादी डबल शिलाई लावू शकता, जसा कपडा असेल आवश्यकता असेल तशी. तर मग त्याच्यावर आपण कपडा लावून घेतला तर सॉरी टिप लावून घेतली तर आपल्याला एकदम व्यवस्थित आणि छान रेडीमेड ना नाडीसारखी नाडी मिळून जाते. तर तुम्ही पाहू शकता आपली नाडी तयार झालेलीच आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित आणि सुंदर आपली नाडी दिसत आहे. तर चला मग आपल्याला आता गळा तयार करून घ्यायचा आहे. ओके, आता मी बॅक साईडचा म्हणजे पाठीमागच्या साईडचा गळा कटिंग केलेली आहे. आता त्या त्यातच आपल्याला टीप मारायची आहे. म्हणजेच आपण जसं रेग्युलर नेहमी बॅक नेकला टीप मारतो तशीच आपल्याला याला सुद्धा टीप मारायची आहे. आपल्याला अर्धा इंच सोडून साईडनी टीप लावून घ्यायची आहे. एकदम फिनिशिंगमध्ये कपडा ओढायचा नाही किंवा अस्तरसुद्धा खेचायचं नाही. एकदम व्यवस्थित ठेवून आपल्याला हाताच्या साहाय्याने कपडा सेट करत त्याला पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. आता छोटे छोटे कट लावायचे आहेत जेणेकरून गळा पलटी मारताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही आणि गळा पलटी मारला तर व्यवस्थित बसेल. त्याच्यासाठी आपल्याला छोटे छोटे अर्धा इंचावर कट लावून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता जे आपलं टिपीचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडला घेऊन आपल्याला बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही इस्त्रीसुद्धा प्रेस करू शकता, पण इस्त्रीने असं व्यवस्थित करता येत नाही आपल्याला. नंतर आपण फॅब्रिकवर इस्त्री लावली तर चालते. तर त्याच प्रकारे मा मी जसं केलं आहे तसं आपल्याला आतल्या साईडला अस्तर फोल्ड करून त्याच्यावर एक दाब टीप द्यायची आहे. लक्षात ठेवा, दाब टीप आपल्याला अस्तरच्या साईडलाच द्यायची आहे, ब्लाऊज पिसावर दाब टीप द्यायची नाही आहे. अस्तरच्या साईडला दाब टीप दिल्यानंतर आपली फिनिशिंग खूप छान येते. तर आता आपल्याला अशाच प्रकारे कपडा अलीकडल्या साईडला घेऊनच आपल्याला पूर्ण दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप एक लाईनमध्ये चालू द्या, जो तुम्ही पहिलाच लाईन चालू केली त्याच्यातच लावून घ्यायची, म्हणजे अस्तर ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येते. तर तुम्ही पाहू शकता आपण आतल्या साईडला दाबटीप मारून घेतल्यामुळे एकदम व्यवस्थित असं आपलं ब्लाऊज आलेलं आहे. म्हणजेच काय, ब्लाऊज पलटी मारला आपण तरीसुद्धा गळा व्यवस्थित आलेला आहे. असं जर दाबटीप नाही दिली तर गळा व्यवस्थित येत नाही. तुम्ही पाहू शकता किती छान आणि व्यवस्थित आपला गळा आलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित इस्त्री नॉर्मल गरम करून घ्यायची आहे, जास्त नाही, कपडावर सेट होईल तितकीच आपल्याला इस्त्री गरम करून घ्यायची आहे आणि थोडी थोडी वरच्या साईडला इस्त्री देऊन घ्यायची आहे. प्रत्येक ब्लाऊजच्या गळ्याला इस्त्री द्यायची गरज लागत नाही, पण ज्यावेळेस आपण फिनिशिंगमध्येच ब्लाऊज शिवायचं, मार्केटमध्ये गेलं तर शॉप असेल तर प्रत्येक ब्लाऊजला इस्त्री करावीच लागती आणि त्यांच्या ब्लाऊजला त्याच्यामुळेच फिनिशिंग असते, कारण का ते छोट्या छोट्या गोष्टीचं लक्ष करतात किंवा छोटी छोटी गोष्ट लक्षात घेऊन ब्लाऊज शिवतात. तर आता आपला रेडी आहे, ग-, पाठीमागचा गळा रेडी आहे. तर आपल्याला पूर्ण अस्तर आणि फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे. आता मी हे कट करून घेतलेलं आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणखीन एकदा सांगते, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण एका साईडला टक्स मार्क केला आहे आणि तोच आपण दुसऱ्या साईडला सुद्धा उमटून घेतलेला आहे. जसं आपण रेग्युलर ब्लाऊजला टक्स मारतो तसेच आपल्याला ह्या सुद्धा ब्लाऊजला टक्स मारून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. कंबरपट्टी लावता वेळेस आपल्याला फिटिंगच्या साईडला अर्धा इंच वरच्या साईडला कंबरपट्टी जोडायची आहे. आणि लक्षात ठेवा, ती कंबरपट्टी आपल्या कटिंगवर डिपेंड आहे. म्हणजे आपण कटिंग जर व्यवस्थित केली, आपल्या कटिंगची पद्धत वेगवेगळी असते, तुमच्या पद्धतीने तुम्ही कंबरपट्टी लावू शकता. मी जशी कटिंग करते त्याच्यासाठी मला अर्धा इंच वरच्या साईडला कंबरपट्टी जॉईन करावं लागते. तर आता आपल्याला दुमतून ती कंबरपट्टी आतल्या साईडला दुमतून त्याला एक दाब टीप द्यायची आहे. ती तुम्ही पाच नंबरची टीप दिली तरी चालेल, कारण का हातशिलाई केल्यानंतर आपल्याला ती टीप उकलून घ्यावी लागते. त्याच्यामुळे आता आपल्याला लटकन बनवायचे आहेत. लटकनला आपल्याला चौकोनी कपडा घ्यायचा आहे, चारी बाजूने सेम, त्याला चौकोनी कपडा म्हणतात आणि त्याला जॉईन करून आपल्याला फोल्ड करायचा आहे. दोन वेळेस फोल्ड करून आपल्याला त्याच्यामध्ये नाडी ठेवून आपल्याला टीचिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे शिवून घ्यायचं आहे. आणि ते आणखीन एक वेळेस फोल्डिंग करून फोल्ड करून आपल्याला त्याला एक टीप लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे लटकन बनवलं तर आपल्याला एक सुंदर आणि खूप छान असं गुलाबाच्या कळीचं लटकन मिळेल. तर आपल्याला तशाच प्रकारे दुसरं पण लटकन तयार करून घ्यायचं आहे. ओके, तर तुम्ही पाहू शकता मी चौकोनी कपडा कसा फोल्ड करून कट केला, त्याच्यासाठी माप वगैरे घ्यायची गरज लागत नाही. तर त्याच प्रकारे आपल्याला दुसरं पण लटकन तयार करायचं आहे. आणखीन एकदा सांगते, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
तर आपलं दुसरंसुद्धा लटकन तयार झालेलं आहे. हे पहा, मी दुसरं पण लटकन खूप छान असं तयार करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचा धागा असेल तो कट करून घ्यायचा आहे आणि लटकन तर तुम्ही पाहूच शकता किती सुंदर आहेत. आपल्याला ब्लाऊज गळ्याच्या साईडला म्हणजे वरच्या साईडला जिथं आपण शोल्डर पट्टी जोडतो तिथं आपल्याला खालच्या साईडला तीन इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन्ही पण साईडला ते आपल्याला नॉटसाठी तीन इंचावर मार्किंग करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अडीच इंचसुद्धा घेऊ शकता. माझा मटका गळा आहे, डीपनेक आहे, त्याच्यामुळं मी तीन इंचावर मार्किंग करून not join केलेली आहे. आपण अंडर कवरसुद्धा नॉ म्हणजे आतल्या साईडला अंडर कवरसुद्धा आपण ती नाडी ब ब्लाऊजला बसवू शकतो, तशीसुद्धा खूप छान फिनिशिंग येते. मी एकाच व्हिडिओमध्ये जर सगळं सांगितलं तर तुमच्या लक्षात बसायचं नाही, त्याच्यामुळं मी ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही आहे. तर आपली नाडी खूप छान अशी बसवून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता रेडी ब्लाऊज तर खूपच सुंदर दिसेल. मी स्टार्टिंगमध्येच तुम्हाला दाखवलं आहे. तर भेटूया.